नमस्कार, SCN NEWS चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. गेल्या अनेक वर्षांपासूनचा आयुष्याचा प्रवास, जुने ऋणानुबंध एकत्रित करतानाच पन्नाशी कधी ओलांडली हे कळतच नाही. मात्र अशाही परिस्थितीमध्ये आयुष्याला पुढे नेत असताना जुन्या आठवणींना एकत्रित बांधत त्यांना पुढे नेत असताना या आठवणी ताज्या करण्यासाठीचा उपक्रम म्हणजे आपल्या शाळेतील गेल्या अनेक वर्षांपासून शाळेपासून लांब असलेल्या या मित्रांचा प्रवास माजी विद्यार्थी मेळाव्याच्या निमित्ताने खूप काही सांगून जातो. 20 वर्षांपूर्वी एकत्र शिकत असलेल्या माजी विद्यार्थ्यांनी पुन्हा एकदा शाळा भरवली. 40 ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी त्या काळच्या बाकांवरच्या मित्रमैत्रिणींसोबतच्या जुन्या आठवणींना उजाळा दिला. होय, निमित्त होते माजी विद्यार्थ्यांनी एकत्रित येत आयोजित केलेल्या कार्यक्रमाचे. बागलाण तालुक्यातील मुंजवाड येथील जनता विद्यालयाच्या 2004 ते 2005 या 20 वर्षांपूर्वीच्या दहावीत असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांचा स्नेह मेळावा सेवानिवृत्त शिक्षकांच्या उपस्थितीमध्ये तब्बल 20 वर्षांनंतर आयोजित करण्यात आला होता. 20 वर्षांपूर्वीच्या वर्गमित्रांची मुंजवाड विद्यालयातील ही शाळा जुन्या आठवणींना उजाळा देऊन गेली. शाळेतील मस्ती, एकत्रितपणे केलेला अभ्यास, शिक्षकांचा विद्यार्थ्यांवरील वचक, शाळेतील क्रीडा स्पर्धा, शिक्षकांनी दिलेली शिक्षा, स्नेहसंमेलन आणि त्यातील सांस्कृतिक कार्यक्रमाची धूम अशा विविध विषयांवर माजी विद्यार्थ्यांनी गप्पा करून जुन्या आठवणींना उजाळा दिला. या गप्पांच्या ओघामध्ये सर्वजण आपण इतके मोठे झालो हे सुद्धा विसरून गेले होते. मुंजवाड येथील जनता विद्यालयाच्या माजी विद्यार्थ्यांनी 20 वर्षांनंतर भरवलेला हा विद्यार्थी मेळावा खूप काही सांगून गेला.
शामें मलंग सी, रातें सुरंग.
मुंजवाडच्या जनता विद्यालयामध्ये शिक्षण घेतलेले अनेक माजी विद्यार्थी आज राजकारण, उद्योग, शिक्षण, सांस्कृतिक यासोबतच सामाजिक क्षेत्रामध्ये आपले भरीव योगदान देत असून या प्रत्येकाने आपापल्या क्षेत्रामध्ये कामाचा वेगळा ठसा उमटवलेला आहे. शाळेतील माजी विद्यार्थी एकत्र आल्यावर सर्वांचे स्वागत करण्यात आले. सन 2004 ते 2005 या 20 वर्षांपूर्वी दहावीत असणाऱ्या माजी विद्यार्थ्यांच्या स्नेहमेळाव्याच्या निमित्ताने सेवानिवृत्त शिक्षक UP Shewale यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी शाळेतील MB Shewale, VS Pathade, Khairnar sir, Sonawane madam, PV Jadhav, PA Jadhav, SK Jadhav sir, RG Jadhav sir, BP Jadhav sir, Amrutkar sir, PV Jadhav आदी प्रमुख पाहुणे म्हणून आवर्जून उपस्थित होते. 20 वर्षांनंतर सवंगडी मिळाल्याने प्रथम गप्पांचा वर्ग भरला. या जुन्या आठवणी सांगता सांगता अनेकांना आपले अश्रू आवरणे कठीण झाले होते. सोशल मीडियाच्या निमित्ताने, दिवाळीच्या निमित्ताने हा मेळावा झाला. यावेळी सर्वांनी फेटे तसेच हारतुरे बांधल्यामुळे प्रत्येकाचा आनंद शब्दांच्या पलीकडचा होता. अनेकांनी मार्गदर्शन करताना शिक्षणात व संसार उभा करताना आलेल्या अडचणी सांगत असताना उपस्थितांचे डोळे पाणावले. अशा स्नेहमेळाव्यामुळे नवीन ऊर्जा प्राप्त होते, असे यावेळी शिक्षक UP Shewale यांनी सांगितले. स्नेहभोजनाने ह्या माजी विद्यार्थ्यांच्या मेळाव्याची सांगता झाली. या प्रसंगी अमोल सूर्यवंशी, रोशन जाधव, रोहित अहिरे, अभिजित बागुल, स्वप्नील जाधव, निलेश सूर्यवंशी, सुनील मांडवडे, संतोष पवार, मोनिका खैरनार, सारिका जाधव आदी उपस्थित होते. गेल्या अनेक दिवसांपासून ह्या मेळाव्याच्या पूर्वतयारीसाठी सर्वजण झटत होते. सोशल मीडियाच्या माध्यमातून ह्या मेळाव्याला पुढे नेण्यामध्ये यश आले. सर्व मित्रमैत्रिणी एकत्र आल्याने प्रत्येकाच्या मनातील सुखदुःख यावेळी एकमेकांना सांगितले. ह्या मेळाव्याच्या निमित्ताने नवी ऊर्जा मिळाल्याचे उपस्थित सगळ्या माजी विद्यार्थ्यांनी सांगितले.
दर 5 वर्षांनी असे मेळावे घेण्याची नितांत गरज असल्याचे यावेळी मुंजवाडचे अमोल सूर्यवंशी यांनी सांगितले. नोकरी व्यवसायातील वेगवेगळ्या भागामध्ये स्थिरावलेल्या व्यावसायिक बंधूंनी ह्या मेळाव्याला आवर्जून उपस्थिती लावली. पुणे असो वा मुंबई, ठाणे, कल्याण, भिवंडी, नागपूर, चंद्रपूरसह नाशिक आणि अन्य भागामध्ये स्थिरावलेल्या सगळ्या मित्रमंडळींची उपस्थिती ही सगळ्यांना सुखावणारी होती. 40शी ओलांडलेल्या विद्यार्थ्यांनी त्या काळी बाकावर बसलेल्या आपल्या आठवणींना उजाळा देतानाच त्या काळातील गमती जमती, हास्यविनोद, मारामारीचे काही प्रसंग असतील, यातून एकमेकांमधील रुसवे फुगवे या सगळ्यांना या ठिकाणी उजाळा देत असतानाच जड अंतःकरणाने निरोप घेत ह्या मेळाव्याची सांगता झाली. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी गोविंद आहिरे, बागलाण. धन्यवाद.
शामें मलंग सी, रातें सुरंग सी, बागी उड़ान पे ही ना जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए. कल पे सवाल है, जीना फिलहाल है, खाना बदोशियों पे ही जाने क्यों इलाही मेरा जी आए आए, इलाही मेरा जी आए आए.